हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नवीन आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती की मी इंस्टाग्रामवरती मला एक चावमेव प्रकाशन अशा वेबसाईटवरनं, म्हणजे त्यांनी नाही दिलेलं, मी स्वतःच्या पैशांमध्ये, हे काही कोलॅबरेशन वगैरे नाही आहे, मी स्वतःच्या पैशांमध्ये हे विकत घेतलेलं आहे. आणि चावमेव प्रकाशन म्हणून एक I D आहे इंस्टाग्रामवरती आणि त्याच्यामध्ये बघा इतकं छान असं चावमेव प्रकाशनचे असे मला चार बुक म्हणजे आलेले आहेत. हे बघा, आईचं वाचणं चालू आहे इकडे. माझ्या पिल्लूला तर तेच पाहिजे नुसतं, नाहीतर रडून राहिली. सगळं आहे, इतकं छान आहे, खूपच छान आहे. तुम्हाला दाखवते मी. हे आहे पहिलं चावमेवकडून आलेलं अवतीभोवती. आता अवतीभोवतीमध्ये काय काय आहे तर आपल्या जे घरामध्ये आजूबाजूला आपल्याला दिसतं ते सगळं त्याच्याचबद्दल आहे. आणि बारा महि मराठी महिने, फळांची ओळख, मराठी सण वगैरे हे सगळं आहे, खूप छान असं. आणि इंद्रधनुष्यात किती रंग, कोणते रंग, शरीराचे अवयव आणि सगळं काही मराठीत पण आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे. खूप छान आहे हे अवतीभोवती. आणि सेकंड नंबर आहे हे मॅजिक बुक. मॅजिक बुकमध्ये काय काय आहे आपण बघू. मॅजिक बुकमध्ये बघा मुळाक्षरे आहे मराठीतले, जे की असे टिंबटिंबने केलेले आहे. आणि हे बाळाला म्हणजे बाळाला म्हणजे एका वर्षाच्या पुढील बाळांना साठी आहे हे पुस्तक तसं तर. आणि त्यांना पेन्सिलने हे पूर्ण घोटायचं आहे. आणि असंच आहे मॅजिक बुकमध्ये प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा इथे अल्फाबेट्स आहेत स्मॉल आणि कॅपिटल. आणि इथे बघा किती सुंदर आहे. बघा एक आहे, हा खूप डार्क आहे, हा थोडासा डार्क आहे. आणि इथे टिंब टिंब आणि इकडे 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 हलकं हलकं होत जाते. आणि इकडे जे हे दोन टिंब आहे इथे तुम्ही स्वतः काढा. असं छान असं खूप छान असं त्यांनी तयार केलेलं आहे. आणि इथे सुद्धा आहे बघा, इथे दोन आहे तर दोन नंबरचा रंग दोन नंबरच्या ह्याच्यात वगैरे असं भरायचं आहे. आणि हे सुद्धा रस्ता शोधा, आम्ही लहानपणी हे पेपरमध्ये करायचं हे आहे याच्यामध्ये. आणि खूप सुंदर आहे आणि ब्रेन ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठीच आहे भरपूर काही. आणि हे आहे एक गोष्टींच्या गावात. गोष्टींच्या गावातमध्ये खूप सुंदर आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुते वगैरे वगैरे. खूप छान असं म्हणजे बाळाला वळण पण लागते आणि डिसिप्लिनमध्ये पण येतं बाळ. एवढा मोठा भोपळा असे छान याच्यामध्ये गोष्टी आहेत आणि छोट्या छोट्या मराठीमध्ये पोयम आहेत, कविता आहेत, खूप छान आहे. हे बघा इथे पोयम आलेले आहेत, कुठे गोष्टी आहे आणि कुठे पोयम आहे हे सुद्धा. आणि चावम्याव प्रकाशन असं लिहिलेलं आहे, प्रत्येकच याच्यावरती लिहिलेलं आहे तसं तर हे चावम्याव प्रकाशन. आणि ही चौथा आहे, हे आहे माय कलरिंग बुक. हे बघा याच्यामध्ये पूर्ण चित्र आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला पेंट करायचं आहे. खूप छान असे पुस्तक आहे आणि याचे पेजेस बाळ एका दिवसात फाडू शकतं असेच आहेत, <laughs> कारण की एवढे विशेष नाही आहे. वरचं छान आहे पेज, पण आतमधले थोडेसे आपल्या साध्या बुकसारखे आहेत, तरीसुद्धा खूप छान असे रिसीव्ह झालेले आहे. मला फास्ट डिलिव्हरी आलेली आहे, फक्त तिसऱ्याच दिवशी डिलिव्हरी, चौथ्याच दिवशी आलेली आहे. आणि ही डिलिव्हरी होऊन आजच आली डिलिव्हरी आणि तुम्हाला मी दाखवलेला आहे. आणि याच्या हे मला बुक दोनशे चोवीस रुपयाला चार आलेले आहे. एक दोन तीन चार, हे चार आलेले आहे फक्त दोनशे चोवीस रुपयात. आणि म्हणून मला खूप आवडलेलं आहे हे. दोनशे चोवीस रुपयात काय मिळते म्हणून चार बुक आलेले आहेत. आणि हे जे आहे याच्या आधी पण मी तुम्हाला हे दाखवलेले आहे, जे की माझ्या भावाने आणलेले आहेत. हे फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेले आहेत मी, हे इंस्टाग्राम पेजवरून ऑर्डर केलेले आहेत चावम्याव प्रकाशन, आणि हे फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेले आहेत. आणि याचं पेजेस खूप छान आहे, ओले जरी झाले पेजेस आणि फाटले जरी, तुम्हाला कसं दाखवायचं हे बघा, असं चमकत आहे पेज, असं म्हणजे जाड पेज आहे छान, आणि खूप छान असे पेजेस आहेत. आणि हे पूर्ण राजकारणातील वगैरे अशा बोधकथा वगैरे आहे त्या गोष्टी. आणि हे फ्लिपकार्टवरून बोलावलेलं आहे माझ्या भावानी. हे साडेतीनशे पावणे चारशेला काही आलेलं आहे आणि हे दोनशे चोवीस रुपयाला खूप छान आलेलं आहे. आणि मला मी हे <laughs> स्वतः ऑर्डर केलेलं आहे, मला कोणीही दिलेलं नाही आहे, घेतलेलं नाही आहे. हे दोन्ही जे पुस्तकं आहेत हे माझ्या भावांनी बोलावलेले आहेत माझ्या बाळासाठी, कारण त्याला पुस्तक वाचण्याची भयानक प्रचंड सवय आहे. आणि तोही म्हणतो की नाही आपल्या स्वानंदीला पण छान अशी पुस्तक वाचायची सवय लागली पाहिजे, म्हणून त्याने इतके छान असे एवढे हे बारा आहेत, कम्प्लिटली बारा आहेत आणि हे चार आहेत. अशा आमच्या बाळाकडे आता बारा आणि चार सोळा पुस्तकं झालेले आहेत तिचे. आणि हे सगळे ठेवून देण्यासाठी आता मी फक्त हे थोडेफार दोन तीन ठेवते तिच्यासाठी, ते चांगल्या क्वालिटीवाले ठेवते आणि बाकीचे सगळे जे सगळे ठेवून देते, कारण ती तिला फक्त तोंडातच घालायला पाहिजे. अजूनपर्यंत तिला काही कळत नाही, सहा महिन्यांनी छान समजल्यानंतर तिला शिकवणं सुरू करावं लागेल. तर अशा प्रकारे हे आलेलं आहे. सो चला पुढे जाऊया. अभ्यास करावा तर असा बघा किती छान असा अभ्यास चालू आहे आमच्याकडे, नजर पण हटवत नाही आमचं बाळ. बघा इतकं छान आणि हुशार बाळ. हा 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 बघा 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 बघा, बापरे, बघ ना, दोन्ही हाताने छान पुस्तक पकडून ठेवलं आणि वाचणं चालू होतं. अहो बघा ना किती छान अभ्यासू बाळ. बघा बघा. हा आईवर गेली. अरे वा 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 वा. पिल्लू, पिल्लूच्या आजीचं आहे, तिचं पुस्तक वाचणं चालू आहे. छान असा टाइमपास चालू आहे पिल्लू. आणि हे राम मामाने आणलेले भरपूर सारे गोष्टीचे पुस्तक आहे जे की अस्ताव्यस्त पडलेले आहे. आणि पिल्लूला त्याच्यावरचे पोस्टर बघायला खूप आवडते, कारण त्याचे पोस्टर खूप अट्रॅक्टिव्ह आहे. पिल्लू, पुस्तक आत्मसात करायचं असते, म्हणजे खायचं नसते, ते वाचून आत्मसात करायचं असते. पिल्लू वाचत असते बबल्या. कुठलं हु हु आहे आणि कुठलं नाही. सो हा होता आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you, thank you, <laughs> thank you so much all of you. Thank you.